नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवक आली आहे 1067 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 13,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 1750 क्विंटल, किमान दर 10,800 रुपये, कमाल दर 12,800 रुपये, सर्वसाधारण दर 11,800 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम आवक आली 3000 क्विंटल, किमान दर 10,030 रुपये, कमाल दर 12,950 रुपये, सर्वसाधारण दर 11,150 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवक आली 10 क्विंटल, किमान दर 11,500 रुपये, कमाल दर 12,000 रुपये.